हॅलो विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव अमृता तानाजी साठे. मी प्रॉपर सोलापूर गावची आहे आणि माझं शिक्षण बी इलेक्ट्रिकल झालेलं आहे. मी पुण्यामधून शिक्षण केलं इंजिनिअरिंगचं आणि मी 2016ची पासआउट आहे. आत्ता नुकत्याच झालेल्या एक्झाममध्ये, महाडिस्कॉम एक्झाममध्ये माझं AE या पदावर निवड झालेली आहे. जसं मी 2016ला पासआउट झाले म्हटलं, तसं त्यानंतर मी थोडेफार प्रायव्हेट जॉब केला. नंतर मी थोडे दिवस एक्झामचं प्रिपरेशन केलं, पण मला काही केलं एक प्रॉपर डायरेक्शन भेटत नव्हती. प्रॉपर म्हणजे कसा स्टडी करावा, कसं गायडन्स कुठल्या सरांचं घ्यावं, हे काही कळत नव्हतं. यामध्ये ॲक्च्युली खूप माझा टाइम गेला. त्यानंतर हे असं करत करत एवढा टाइम गेला की मला कळालं नाही की माझं 2021 कसं आलं आणि माझं लग्न झालं 2021मध्ये. हे प्रिपरेशन याच्यामध्ये मला सासरी असं भेटलं की माझे सासूबाई जे होते त्या MSEBमध्ये एक्झिक्युटिव्ह इंजिनियर्स म्हणून होत्या. त्यांची ट्रान्सफर इकडे औरंगाबादला झाली. हे एक नशिबाचाच खेळ म्हणावं लागेल की म्हणजे माझं जुलैमध्ये लग्न झालं आणि ऑक्टोबरमध्ये त्यांची ट्रान्सफर झाली. मग ठरवलं, एक दोन दिवस क्लासला आले. मग ते क्लास बघितल्यानंतर ॲक्च्युली असं झालं की नाही, आता मला क्लास कंप्लीट करायचा आहे. आपलं म्हणजे इंजिनिअरिंगमध्ये आपण काय शिकलो आणि इथं काय शिकतोय ते खरं इलेक्ट्रिकल काय आहे ते सरांकडे आल्यानंतर समजलं. मग मी माझे 2-3 महिने झाले होते माझं नुकतंच लग्न होऊन, तरीही मी क्लास कंप्लीट करायचा म्हणून मी ते 4 महिन्यांचा क्लास सरांकडे इकडे औरंगाबादला राहून कंप्लीट केला. त्यानंतर क्लास कंप्लीट झाल्यानंतरही सरांचा मला एवढा सपोर्ट भेटला ऑनलाईन, म्हणजे कॉलवरूनही सर एवढं गाईड करायचे आणि क्लास चालू असतानाही सरांचं रेग्युलर शिकवणं, सरांचं शिकवणं म्हणजे आतापर्यंत असं इलेक्ट्रिकल जे आहे ते सरांचे लॉजिक म्हणा, जे ट्रिक्स असतील ते म्हणजे मला तर एक्झाम मी सॉल्व्ह कर एक्झाममध्ये असतानाही मला ते ट्रिक्स आठवायचे सरांचे. त्याच्यामुळं कन्सेप्ट समजायला आणि ते लक्षात ठेवण्यासाठी खूप इझी गेला मला ते. त्यानंतर प्रत्येक रविवारी काहीही असेल, प्रत्येक रविवारी सरांची टेस्ट कधी चुकली नाही. मग ते टेस्टचाही खूप फायदा झाला. जे आपण शिकतोय ते टेस्ट थ्रू आपल्या लक्षात म्हणजे खरंच आपण जे शिकलेलं आहे ते आपल्याला टेस्ट थ्रू कळतं की आपला किती अभ्यास झाला आणि किती आपण पाठीमागे आहे. त्यामुळे टेस्टचाही खूप फायदा झाला. आणि जसं मी म्हटलं, सरांचे ट्रिक्स, कन्सेप्ट जे सर शिकवतात आणि त्यांचे जे कन्सेप्ट आहेत ते खूपच म्हणजे आणि इझिली लक्षात राहतात सरांच्या ट्रिक्समुळे. हे असं आतापर्यंत म्हणजे खरंच क्लासला आल्यानंतर समजलं की आपण काय इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग शिकलो आणि कॉलेजला असताना तरी काय शिकवत होतो ते आपल्यालाही कळत नाही. आणि असं करत करत मजेमध्ये 4 महिने माझे क्लास कंप्लीट झाला. तसे नॉन टेक्निकलचेही सरांचे, नॉन टेक्निकलचेही स्टाफ खूप छान आहे, त्यांनी खूप छान प्रॅक्टिस करून घेतली. त्याच्यानंतर मग 4 महिन्यानंतर क्लास कंप्लीट झाला. नंतर मग मी सोलापूरला गेले. जसं म्हटलं, मी सोलापूरवरून औरंगाबादला आले होते 4 महिन्याच्या कोर्ससाठी. तेव्हा तर मला घरच्यांचा पण माझा एवढा सपोर्ट होता. मी आणि सासूबाई इकडे असं औरंगाबादला राहायचो आणि माझे सासरे आणि माझे मिस्टर सोलापूरला राहायचे. त्याच्यामुळे मला घरच्यांचाही खूप सपोर्ट भेटला.
त्यानंतर मग मी जेव्हा क्लास संपल्यानंतर घरी गेले तेव्हा मग सरांचं म्हणजे फोनवरूनही खूप माझ्याशी कॉन्टॅक्ट असायचं. सर मला नेहमी गाईड करायचे की कोणतं कसं स्टडी करावा किंवा कोणते बुक्स रेफर केले पाहिजे. आणि मीही सरांना असं नेहमी कॉल करून विचारणार काही डाऊट वगैरे काही असतील तर. आणि नंतर मी थोडं रिफ्रेशमेंटसाठी ऑनलाईनही थोडीशी सरांची बॅच घेतली. त्यानंतरही मला थोडा आणखी कॉन्फिडन्स यायला लागला. नंतर जेव्हा काही निगेटिव्हिटी येईल किंवा असं वाटत असेल की नाही आता आपलं होणार नाही, कारण मी 2022ला एक ट्रान्सकोची एक्झाम दिली होती, त्याच्यामध्ये माझं थोड्याशा मार्कने गेलं होतं. मग तेव्हा असं माइंडमध्ये येतं की नाही आता आपलं होणार नाही, बस आपण बस करूया, नको स्टडी करायला. पण असे बरेच असे प्रसंग येतात आपल्या ह्याच्यामध्ये की म्हणजे सरही नंतर सपोर्ट करायचे, सरही नंतर म्हणायचे नाही तुम्ही नेहमी सातत्य ठेवा अभ्यासामध्ये, निगेटिव्हिटीमध्ये जाऊ नका. असं करून करून ते थोडं माइंड जरी आपलं निगेटिव्ह झालं आणि डायव्हर्ट जरी झालं तर, आणि नेहमी जेव्हा आपण निगेटिव्ह होतो तेव्हा सरांचं एकच म्हणणं असायचं, नेहमी सर क्लासमध्ये सांगायचे की फक्त तुमच्या आई वडिलांचा चेहरा समोर ठेवा आणि आई वडिलांनी जे तुमच्यासाठी जे कष्ट केलं आहे, जे मेहनत केली आहे त्या त्या मेहनतीला नक्की एक दिवशी फळ येईल. फक्त तुम्ही मेहनत करा आणि तुमच्या अभ्यासामध्ये हार्डवर्क आणि सातत्य या दोन गोष्टींना खूप महत्व आहे. डेडिकेशन, सातत्य हे खूप महत्वाचं आहे. भले तुम्ही इंजिनिअरिंगला खूप म्हणतात म्हणजे एखाद्या विषय गेलेला जरी असेल तुमचा, जास्त तुम्ही तेव्हा जरी अभ्यास करत नसाल, पण या टाइममध्ये जर तुम्ही खूप डेडिकेशनने जर अभ्यास करत असाल तर तुमचं यशाला कोणीही रोखू शकणार नाही. आणि माझंही तसंच झालं. मला माझं जोपर्यंत सिलेक्शन होत नव्हतं तोपर्यंत असंच निगेटिव्हिटी मनात येत राहायची की आपलं होईल की नाही, होईल की नाही. मग त्यानंतर मी सरांचं सपोर्ट, सरांचं बोलणं म्हणा किंवा सरांचा सपोर्ट, सरांचं गायडन्स जे हळूहळू भेटत गेलं सरांसोबत कॉन्टॅक्टमध्ये राहिल्यानंतर, त्यानंतर घरच्यांचाही सपोर्ट मला खूप होता. मग नंतर मी डिस्कॉमचे, ट्रान्सकोचे असे एक्झाम देत गेले तेव्हा जरा, आणि नेहमी मी टेस्ट, सरांच्या टेस्ट खूप दिलेल्या, त्या टेस्टमधून एक जेव्हा आपल्याला खरंच समजतं की किती टेस्ट दिल्यानंतर किती टेस्टचा फायदा होतो, ते आपला आपला अभ्यास किती झाला आणि आपण किती पाण्यात आहोत ते टेस्ट थ्रूच कळतं. मीही तेच केलं ॲक्च्युली. युट्यूबचे लेक्चर्स वगैरे बघायचे, सरांचे क्लासेस तर होतच, नंतर प्रॅक्टिससाठी मी युट्यूबचे लेक्चर्स फॉलो केले आणि असं करत करत थोडं पॉझिटिव्हिटी, एनर्जी सगळं कंटिन्युटी अभ्यासामध्ये ठेवून नंतर आता डिस्कॉममध्ये जे एक्झाम झाली त्याच्यामध्ये मी चांगला कंटिन्यू अभ्यास केला आणि त्याच्यामध्ये माझं AE या पदावरती निवड झालेली आहे. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे माझं जे सिलेक्शन झालं यामध्ये माझी तर मेहनत आहेच, पण यासोबतच माझे आई वडील, माझे सासू सासरे ज्यांनी मला लग्नानंतरही एवढा सपोर्ट केला, माझे मिस्टर असतील आणि केंद्रे सर, केंद्रे सरांचं तर मी आतापर्यंत सांगितल्यासारखं त्यांचाही खूप सपोर्ट आहे आणि केंद्रे सरांचे क्लासेस आणि त्यांची जी काही टीम आहे त्या सर्वांचा खूप सपोर्ट भेटला, त्यामुळे माझं या पदावरती AE पदावरती निवड झाली. Thank you.